Swami Samarth. PITRU ASHTAK. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडूनी कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदि देवतांना. सदा साह्य देवोनि उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादिकुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनांची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती हो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिला यवाने, प्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानुनी घ्यावे सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृ पंधरवड्यात रोज पठन करावे. ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी निदान श्राद्धाचे दिवशी जरूर हे अष्टक म्हणावे. श्री गुरुदेव दत्त.